नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण शिकणार आहोत 4 अंकी किंवा 5 अंकी संख्यांचं वर्गमूळ अतिशय झटापट रीतीने फास्ट ट्रिक वापरून कसं काढावं. म्हणजे तुमचं 10 ते 15 सेकंदात जर तुम्हाला एखाद्या संख्येचं 4 किंवा 5 अंकी संख्येचं जर वर्गमूळ काढायचं असेल तर तिची ट्रिक आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, तर ट्रिक जाणून घेण्याआधी सुरुवातीला मी इथे 1 ते 10 पर्यंत वर्ग लिहितो. जसं 1चा वर्ग आहे, 1चा वर्ग एकच येतो. ठीक आहे, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग 100. ठीक आहे, सुरुवातीला आपण 1 पासून 10 पर्यंतचे वर्ग लिहून घेतले. आता बघा, तुम्ही जर ऑब्झर्व कराल किंवा तुम्हाला जर माहीत असेल तर ज्याचं वर्गमूळ निघते, ज्या संख्येचं वर्गमूळ निघते, जसं 1चं वर्गमूळ 1, 4चं वर्गमूळ 2, 9चं वर्गमूळ 3, ठीक आहे, 9चं वर्गमूळ 3, 16चं वर्गमूळ 4. ठीक आहे, म्हणजे ज्या संख्येचं वर्गमूळ निघते त्या संख्येच्या एकक स्थानी नेहमी 4, 1, 4, 9, 16, 5, 6, 9, 4, 1 ही संख्या असते. ठीक आहे, म्हणजे ज्या संख्येचं वर्गमूळ निघते, ठीक आहे, ज्या संख्येचं वर्गमूळ निघते म्हणजे फॉर एक्झाम्पल 81 आहे, 81चं वर्गमूळ निघते, 81चं वर्गमूळ किती रे 9, म्हणजे 81च्या एकक स्थानी किती आहे 1 आहे. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा की ज्या संख्येचं वर्गमूळ निघते, म्हणजे उदाहरणार्थ समजा जर मी एखादी संख्या लिहिली इथे 83, ठीक आहे, तर 83च्या एकक स्थानी 3 आहे म्हणून 83चं वर्गमूळ निघणार नाही. बघा 3 आहे का इथे, आपण हे जे मार्क केले आहे तिथे 3 नाही आहे, म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, त्याच्यानंतर 4, 9, 1, 4, 6, 9 आला इथे, 1 4 1 4 5, ठीक आहे, 1 4 5, इथे परत मी लिहितो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 1, 4, त्याच्यानंतर 5, 6, 9 यापैकी संख्या असेल, ज्या संख्येच्या मी इथे लिहितो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 1, 4, 5, 6, 9 यापैकी एखादी संख्या असेल तर त्याचं वर्गमूळ निघते. जसं 25च्या एकक स्थानी 5 आहे म्हणजे 25चं वर्गमूळ निघते. 36च्या एकक स्थानी 6 आहे म्हणजे त्याचं वर्गमूळ निघते. 49च्या एकक स्थानी 9 आहे त्याचं वर्गमूळ निघते. ठीक आहे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 1, 4, 5, 6, 9 या संख्या असेल तर त्याचं वर्गमूळ निघते. ठीक आहे, आता बघा, आता आपल्याला समजा मी म्हटलं की वर्गमुळात 4489 ही संख्या आहे, वर्गमुळात 4489 संख्या आहे आणि 4489चं तुम्हाला वर्गमूळ काढायचं आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी अगदी सोपी ट्रिक आहे. बघा कसं करायचं. आता सुरुवातीला आपण 0 आणि 5 यांची ट्रिक जी आहे ते नंतर बघणार आहोत. सुरुवातीला ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 4, 6, 9 असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 4, 6 आणि 9 असेल तेव्हा काय करायचं बघा. आता बघा, 1 आहे, 1 कुठे कुठे आहे रे, 1 आहे, 1 इथे पण येतो, म्हणजे एकचा एकक स्थान, एक एकक स्थान असणारे कोण कोण आहे, इथे 1 येतो आणि इथे सुद्धा 1 येतो. ठीक आहे, ज्या संख्येचा वर्गमूळ निघते त्या संख्येच्या एकक स्थानी कोणते कोणते आहे, इथे 81 आहे, इथे 1 आहे. ठीक आहे, मग बघा 81 म्हणजे काय 9 आणि 1 म्हणजे काय 1, म्हणजे 1च्या ठिकाणी लिहायचं 1, 1 जर असेल तर 1 तर तुम्ही 1 किंवा 9 लिहू शकता. ठीक आहे, 1 असेल तर 1 किंवा 9. लक्ष द्या, मी काय म्हटलं की अशी संख्या बघा की ज्या संख्येचं वर्गमूळ निघते आणि त्याच्या एकक स्थानी 1 किंवा 1 आहे. ठीक आहे, 1 1 एकक स्थानी असणारे वर्गमूळ निघणारी संख्या कोणती, तर ती 1 आहे आणि 81 आहे. 1 म्हणजेच काय 0 1, मग 1 81 म्हणजे 81च्या जागी लिहू शकतो आपण 9 आणि 1च्या जागी लिहू शकतो 1. त्याचप्रमाणे 4 सांगा, 4 एकक स्थानी असते कुठे कुठे आहे, एकक स्थानी 4 इथे सुद्धा आहे एकक स्थानी आणि 4 इथे सुद्धा आहे. मग ह्या 4च्या ठिकाणी तुम्ही 1 तर 2 लिहा किंवा 8 लिहू शकता, 2 किंवा 8. लक्ष द्या, काय म्हणतो मी की 4 एकक स्थानी असणारी अशी कोणती संख्या आहे की ज्याचं वर्गमूळ तर निघते आणि त्याच्या एकक स्थानी 4 संख्या आहे. तर 4 येथे येते आणि 4 इथे सुद्धा येते. मग इथे बघा, इथे लिहायचं 8 आणि 2. ठीक आहे, 2च्या वर्गाच्या ठिकाणी 2चा वर्ग आणि 8चा वर्ग जर घेतला तर त्याच्या एकक स्थानी काय येते? 4 येते. मग 6 बघा, 6 कोणाचा वर्ग जर केला, कोणत्या संख्येचा जर वर्ग केला आपण, कोणत्या संख्येचा जर वर्ग केला तर येणाऱ्या संख्येच्या एकक स्थानी 6 आहे. तर बघा 6 येथे आहे आणि 6 येथे सुद्धा आहे. मग त्या संख्या कोणत्या रे? 4 आणि 6, 4 आणि 6. ठीक आहे. त्याच्यानंतर 9 कुठे कुठे आहे? 9 येथे आहे आणि 9 इथे सुद्धा आहे. मग 9 म्हणजे काय रे? 9 म्हणजे 3 आणि या 9 म्हणजे 7. ठीक आहे. आता हे ज्या संख्या आहे या संख्या तुम्हाला पाठ ठेवायच्या आहे. आता या पाठ कशा ठेवायच्या? 1 1 9, 1 1 9, 4 2 8, 4 2 8, 6 4 6, 6 4 6 आणि 9 3 7, 9 3 7. ठीक आहे. म्हणजे 119 लक्षात कशा ठेवायच्या? 119, 428, 646 आणि 937 अशा प्रकारच्या या संख्या लक्षात ठेवा. ठीक आहे. आता बघा, आता आपल्याला 4489चा वर्गमूळ काढायचा आहे. मग 4489चं वर्गमूळ काढण्यासाठी बघा सुरुवातीला 1 आणि 2 अंक सोडून इथे एक काय लिहायची, एक लाईन लिहायची, रेष लिहायची. आता सुरुवातीला तुम्हाला रेष लिहायची आहे. एकदा तुमची जर प्रॅक्टिस झाली तर ते रेषही लिहायची काही आवश्यकता नाही. हे तुमच्या समजण्यासाठी मी लिहितो, इथे एक रेष काढतो. ठीक आहे. आता आपल्याकडे किती आहे? 89 आहे. आपल्याकडे 89 आहे. 89चा एकक स्थान कोण? 9. एकक स्थान कोण? 9. मग एकक स्थान 9 जर असेल तर मी काय म्हटलं? 937. 9 जर संख्या असेल, 9चा जर आपण वर्ग केला तर त्या 9चा वर्ग केल्यानंतर येणारी जी संख्या आहे ती संख्या एकक स्थानी काय राहील? एक तर 3 राहील किंवा 7 राहील. ठीक आहे, 3 किंवा 7. आपण एकक स्थानी 3 संख्या येणार आहे. कुठे कुठे आहे 3? 3 इथे येतो. ठीक आहे. एकक स्थानी 9 असणारी संख्या कुठे कुठे आहे? एक इथे आहे आणि इथे सुद्धा, म्हणजे 3 आणि 7. तर बघा 9 म्हणजे काय? 3 आणि 7 म्हणजे 937. तर एकदा इथे 3 लिहा, इथे 7 लिहा. ठीक आहे. 937, 937 पैकी 9 इथे आहे, राहिला किती? 3 आणि 7. ठीक आहे. आता बघा, आता ह्या संख्या झाल्या, नंतर कोण घ्यायचा? 44. 44 घेतला. हा 44, या 44च्या आधी अशी एखादी संख्या बघा ज्याचा वर्गमूळ निघते. मग 44च्या आधी 49 येते का? नाही. 44च्या आधी कोण येते? 36 येते. कोण येते? 36. 36चं वर्गमूळ 6.
36चं वर्गमूळ किती? 6. हा 6 आपण येथे लिहायचा. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे एक तर 4489चं वर्गमूळ 63 राहील किंवा 67 राहील. दोन संख्यापैकी आपल्याकडे बघा 4489च्या वर्गमूळ आपल्याला दोन संख्या मिळाल्या, पण दोनपैकी एक संख्या आपल्याला सांगायची आहे. मग बघा 6 लिहिला आपण, या 6ला समोरच्या संख्येनं गुणायचं म्हणजे साइन साती 42. ठीक आहे, आता ही संख्या आपली संख्या हे आहे येणारी संख्या, ही आहे येणारी संख्या आणि ही आहे आपली संख्या. ठीक आहे, कन्सिडर करा की ही संख्या कशी आहे, आपली संख्या आहे. मग आपली संख्या जर येणाऱ्या संख्येपेक्षा कशी असेल, मोठी असेल. आपली संख्या कशी आहे, मोठी आहे. लक्षात घ्या, हे तुम्हाला समजण्यासाठी सांगत आहो. आपली संख्या कशी आहे, मोठी आहे. येणाऱ्या संख्येपेक्षा आपली संख्या जर मोठी असेल तर 63 आणि 67 पैकी मोठी संख्या कोण आहे, 67 आहे. म्हणजे 4489चं वर्गमूळ किती मित्रा, 67. हे झालं आपलं उत्तर. 4489चं वर्गमूळ किती येईल, 67 येईल. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता अगदी सिंपल ट्रिक आहे. आता बघा, हे तुम्हाला मी एक एवढं एक्सप्लेनेशन सांगितलं, तुम्हाला कसं सॉल्व करता येईल फास्ट तऱ्हेनं हे तुम्हाला आता मी सांगणार आहो. तर बघा, आता आपण काही संख्या घेऊया येथे आणि त्या संख्येचं वर्गमूळ आपण झटापट रीतीने सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, तर या संख्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. कोणत्या कोणत्या संख्या कोणत्या कोणत्या लक्षात ठेवायच्या आहे तुम्हाला, 119, 119, 428, 646 आणि 937 या संख्या तुम्ही लक्षात ठेवा. आता लक्षात ठेवा जर असेल तर बघा, तुम्हाला मी याचं एक वर्गमूळ देतो 2401, 2401. आणि या 2401चं तुम्हाला फटाकसे म्हणजे 15 ते 20 सेकंदात उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, मग बघा काय करायचं, 1 आहे, 1 म्हणजे काय 119 म्हणजे 1 आणि 9. ठीक आहे, मग 24, 24च्या आधी कोण रे, वर्गमूळ 16, 16 म्हणजे काय 4, म्हणजे लिहिला 4, इथे 4, 4 पंच 20. ठीक आहे, मोठी संख्या 24 म्हणजे याचं उत्तर 49. ठीक आहे, किती फास्ट तऱ्हेनं याचं कॅल्क्युलेशन होते. ठीक आहे, बघा आता हे तुम्हाला जर समजलं नसेल तर मी इथे रिपीट करतो. काय करायचं आहे, 2409 म्हणजे 2409 चा एकक स्थान कोण आहे? इथे एक लाईन आखायची, 9 आहे. 9 म्हणजेच काय? 2401 लिहिलं होतं मी, 2401, 2401, 2401चा एकक स्थान कोण आहे? 9 आहे. मग 9 म्हणजे 9 नाही 1 आहे. ठीक आहे, 2401चा एकक स्थान 1 आहे. मग 1 म्हणजे काय? 119 म्हणजेच 1 आणि 9. ठीक आहे, मग आता 24 आहे, 24 घ्यायचा. 24च्या आधी कोणतं वर्गमूळ येते रे? वर्गमूळ 16चं निघते. 16चं वर्गमूळ किती? 4. मग हा 4 एकदा इथे लिहा, एकदा इथे लिहा. आपल्याकडे दोन संख्या आहे, 41 आणि 49, दोनपैकी एक संख्या आपल्याला सांगायची आहे. मग 4 गुणिला समोरची संख्या कोण? 5, 4 पंच 20. आता ही जी 20 येणारी संख्या आहे ही संख्या याच्यापेक्षा कशी आहे? मोठी आहे. म्हणजे या दोघात मोठी कोण आहे? आपली संख्या मोठी आहे, म्हणजेच मोठी संख्या घ्यायची. 41 आणि 49 पैकी मोठी संख्या कोणती? 49. ठीक आहे, परत बघा तिसरं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. तिसरं उदाहरण काय रे मित्रा? वर्गमुळात, तिसरं उदाहरण आहे वर्गमुळात 7396, 7396. बघा काय करायचं, 7396ला सुरुवातीला एक लाईन आखून घ्यायची. मग एकक स्थान कोण आहे? 6 आहे. 6 म्हणजे काय? 6 म्हणजे 646 म्हणजे 4 आणि 6, 646 म्हणजे 6 4 6. ठीक आहे, आता बघा 73 घेतलं, 73च्या आधी कोणाचं वर्गमूळ निघते रे? 64चं वर्गमूळ निघते. 64 म्हणजे काय? 8. 64 म्हणजे काय? 8. मग आपण एकदा 8 इथे लिहिला, 8 येथे लिहिला. ठीक आहे, मग 8च्या समोरील संख्या 9, 8 9 72. मग ही 72 संख्या आणि 73 संख्यापैकी मोठी संख्या कोण आहे? ही आहे. आपली संख्या मोठी आहे. ठीक आहे, मग येणारी संख्या जर ही मोठी असेल तर यापैकी संख्या मोठी घ्यायची, म्हणजे 7396चं वर्गमूळ किती रे मित्रा? 86. ठीक आहे, करून बघ, 86 गुणेला जर 86 किती येतात. आता मी तुम्हाला वर्ग कसा काढायचा अगदी शॉर्ट तऱ्हेने ते सुद्धा सांगितलं होतं. कसं सांगितलं होतं? 6चा वर्ग 36, 36शी 6, हातचे आले 3, 8 सखम 48, 48 दुने 96, 96 आणि 3, 96 आणि 3 किती होतात? 99, 99शी 9, हातचे आले किती? 9, आठी आठी 64, 8चा वर्ग किती? 64, आणि 64 अधिक 9 किती होतात? 73. म्हणजे 86चा वर्ग जर 7396 येत असेल तर 7396चं वर्गमूळ किती येईल? 86 येईल. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपं ट्रिक आहे मित्रांनो ही. जर तुम्हाला वर्गमूळ काढायचं असेल तर अतिशय फास्ट म्हणजे 15 ते 20 सेकंदात याचं उत्तर निघते. आता बघा मी तुम्हाला 2916 आहे. ठीक आहे, 2916. आणि या 2916चं जे वर्गमूळ आहे ते वर्गमूळ 15 ते 20 सेकंदात सॉल्व्ह करून देतो. आता बघा किती आहे, 6, 646, मग 29 म्हणजेच 25 म्हणजे 5, ठीक आहे, 5 सख 30 म्हणजेच छोटी संख्या 54. ठीक आहे, किती फास्ट तऱ्हेनं निघते मित्रांनो. याचं वर्गमूळ किती येणार आहे, 54 येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 2916 नंतर आणखी एखादं उदाहरण घेऊ, 7744. ठीक आहे, 7744 काय करशील, 428 म्हणजे 8 आणि 2 4000, त्याच्यानंतर 77 घे, 77च्या आधी कोणाचं निघते वर्गमूळ, 64चं, 64 म्हणजे किती, 8, म्हणजे इथे लिहिला आपण 8, इथे लिहिला 8, 8 9 72, मग ही संख्या मोठी आहे म्हणजे 88 लिहायचा. ठीक आहे, 7744चं वर्गमूळ किती, 88. परत बघा त्याच्यानंतर 10,609, 10,609 याचं तुम्हाला वर्गमूळ काढायचं आहे. मग 10,609चं वर्गमूळ काढण्यासाठी सुरुवातीला दोन संख्या सोडून द्यायच्या, म्हणजे किती राहिला आपल्याकडे, 0 9 राहिला आहे. ठीक आहे, मी मोकळं लिहितो, 10,609चं वर्गमूळ काय करायचं, सुरुवातीला एक लाईन आखायची, मग 937, 937, 900 किती, 37, एकक स्थानी कोण आहे, 9 आहे, म्हणजे 937. 937 नंतर 106 घ्या, 106च्या आधी कोणाचं वर्गमूळ निघते रे, 100चं किती, 10, मग हा आपण 10 लिहिला इथे. ठीक आहे, मग 10 गुणिले 11 केलं किती येतात, 110. मग ही संख्या या संख्यापेक्षा कशी आहे, ही संख्या याच्याशी तुलना करायची, ही संख्या कशी आहे, ही संख्या लहान आहे, ही संख्या कशी आहे, लहान, मग लहान संख्या कोणती आपली, 103. ठीक आहे, अत्यंत सोपी आहे मित्रांनो. बघा परत एखादं उदाहरण घेऊ आपण, 13,456, 13,600, 600 नाही 400, 13,456चं वर्गमूळ काढायचं आहे. काय करशील, इथे दोन संख्या सोडून एक लाईन आखायची, मग इथे किती आहे, 6 आहे, 6 म्हणजे किती रे, 646, 646 म्हणजे 4 आणि 6, ठीक आहे, मग 134 लिहिला आपण इथे. 134च्या आधी कोणाचं वर्गमूळ निघते रे? 134च्या आधी वर्गमूळ कोणाचं निघते? 121चं निघते. 121चं वर्गमूळ किती? 11. मग हे 11 आपण इथे लिहून घेतले. ठीक आहे, 11 गुणिले 12 केलं, किती येतात? 11 गुणिले 12 म्हणजे 132. मग याची तुलना याच्याशी करा. लहान ही संख्या कशी आहे याच्याशी, याची तुलना जर याच्याशी केली तर ही संख्या कशी आहे? मोठी आहे. म्हणजे मोठी संख्या कोणती आपली? 116. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये 4 अंकी संख्या असो किंवा 5 अंकी संख्या असो त्याचं वर्गमूळ कसं काढायचं एकदम फास्ट ट्रिकने ते बघितलं. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.